नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय विकास मंत्रालयद्वारे राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रम या राष्ट्रीय कुटुंब लाभ योजनेअंतर्गत मृत्यूचे कारण विचारात न घेता प्राथमिक पोटगीदाराचा मृत्यू झाल्यास शोकग्रस्त कुटुंबांना आर्थिक मदत दिली जाते. मृत गरिबाच्या घरातील अशा जिवंत सदस्याला कौटुंबिक लाभ दिला जाईल, जो स्थानिक चौकशीनंतर घराचा प्रमुख असल्याचे आढळून आले. अशा कुटुंब प्रमुखाचा मृत्यू 18 वर्षापेक्षा जास्त आणि 60 वर्षापेक्षा कमी असताना झाला असावा. तर राष्ट्रीय कुटुंब लाभ योजना यामध्ये बघूया लाभ कसा भेटतो. राष्ट्रीय कुटुंब लाभ योजनेअंतर्गत मृत गरिबाच्या घरातील अशा सदस्याला एकरकमी 20,000 रुपये मदत म्हणून दिली जाईल, जे स्थानिक चौकशीनंतर घराचे प्रमुख असल्याचे आढळले. कुटुंबातील कमावत्याच्या मृत्यूच्या प्रत्येक प्रकरणात ही मदत दिली जाईल. तर या योजनेसाठी आवश्यक पात्रता काय आहे ते बघू. नंबर 1 आहे, अर्जदार हा भारताचा नागरिक असणे आवश्यक आहे. नंबर 2 आहे, अर्जदाराचे कुटुंब दारिद्र्य रेषेखालील म्हणजेच BPL राहत असले पाहिजे. आणि नंबर 3 आहे, अर्जदाराच्या कुटुंबातील प्राथमिक उदरनिर्वाहाकरता मरण पावला असावा. नंबर 4 आहे, मृत कमावत्याचे वय 18 वर्षापेक्षा जास्त असावे आणि 60 वर्षाहून कमी असणे गरजेचं आहे. नंबर 5 आहे, अर्जदार कुटुंबाचा नंतरचा प्राथमिक कमावणारा असावा. तर या योजनेसाठी तुम्हाला आवश्यक कागदपत्रे काय आहेत ती लागतील ते बघू. मृत कुटुंब प्रमुखाशी संबंधित कागदपत्रे आहेत. नंबर 1 आहे मृत्यू प्रमाणपत्र. नंबर 2 आहे ओळखीचा पुरावा, त्यामध्ये आधार कार्ड असू शकते. नंबर 3 आहे पत्त्याचा पुरावा. नंबर 4 आहे BPL card म्हणजेच राशन कार्ड किंवा कुटुंबाचे रेशन कार्ड. नंबर 5 आहे कुटुंब ओळखपत्र म्हणजे सदस्य ID. तर कुटुंब सदस्याशी संबंधित दस्तऐवज सहाय्य प्रदान केले जाईल. तर नंबर 1 आहे ओळखीचा पुरावा, पत्त्याचा पुरावा, वयाचा पुरावा, कुटुंब ID म्हणजे सदस्य ID म्हणजेच आधार कार्ड, आधार सीडेड बँक खाते, पोस्ट ऑफिस खाते तपशील आणि नंबर 6 आहे पासपोर्ट आकाराचा फोटो. राष्ट्रीय कुटुंब लाभ योजनेच्या लाभासाठी अर्ज करण्याची प्रोसेस आहे ती बघू. राष्ट्रीय कुटुंब लाभ योजनेच्या लाभासाठी अर्ज ऑफलाईन व ऑनलाईन देखील करू शकता, दोन्ही प्रकारे करू शकता. तर ऑफलाईन अर्ज करण्याची प्रोसेस आहे. तर राष्ट्रीय कुटुंब लाभ योजनेच्या लाभासाठी ऑफलाईन अर्जाची प्रिंट डाउनलोड करून घ्या. या अर्जाची प्रिंट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली जाईल, तिथून तुम्ही हा फॉर्म डाउनलोड करू शकता. तर अर्जाचे फॉर्म जिल्हा समाज कल्याण अधिकारी किंवा DSWO किंवा तहसील समाज कल्याण अधिकारी यांच्याकडे मोफत उपलब्ध आहेत. आवश्यक कागदपत्रासह योग्यरित्या भरलेला अर्ज संबंधित राज्य सरकारने नियुक्त केलेल्या पदसिद्ध अधिकाऱ्याकडे सादर केले पाहिजे. अर्जदाराने अर्ज भरला पाहिजे आणि वय, उत्पन्न स्थिती, पत्ता आणि मृत्यू प्रमाणपत्र यासंबंधीचा पुरावा जोडला पाहिजे. संपूर्ण प्रकरण संबंधित तहसील समाज कल्याण अधिकारीकडे सादर केले जाईल, जे याद्या एकत्रित करते आणि ब्लॉक स्तर मंजुरी समितीकडे पाठवते. नंतर प्रकरणे जिल्हा समाज कल्याण अधिकारीकडे महासंचालक समाज कल्याण विभाग यांच्या अध्यक्षतेखालील जिल्हास्तरीय मंजुरी समितीच्या मान्यतेसाठी सादर केले जातात. तर ही आहे ऑफलाईन पद्धत. तर आता ऑनलाईन अर्ज करण्याची प्रोसेस बघू. राष्ट्रीय कुटुंब लाभ योजनेच्या लाभासाठी मोबाईलमध्ये उमंग ॲप डाउनलोड करू शकता किंवा वेबसाईटला भेट देऊ शकता. तर पुढे नागरिक मोबाईल नंबर आणि OTP वापरून लॉग इन करू शकता. एकदा लॉग इन केल्यानंतर नागरिक NSAP शोधू शकता. ऑनलाईन अर्ज करा वर हे बटन तुम्हाला दिसेल, तिथे तुम्ही क्लिक करा. मूलभूत तपशील भरा आणि पेन्शन भरण्याची पद्धत निवडा. फोटो अपलोड करा आणि सबमिटवर क्लिक करा. या लेखात आम्ही राष्ट्रीय कुटुंब लाभ योजनाविषयी संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.